नमस्कार. पित्त उसळतंय, अंगावर लाल लाल गांध्या येत आहेत, अर्टिकेरिया शीतपित्ताचा तुम्हाला त्रास आहे, घाबरण्याचं काहीच कारण नाही. आयुर्वेदाने याच्यावर आपल्याला छान वनौषधी सांगितलेल्या आहे. याच्यामध्ये कडुनिंब, हल्दी, पीतपाडा, कटुकी, चिराता या ज्या काही वनस्पती आहेत या आयुर्वेदाने शीतपित्तावर गुणकारी सांगितल्या आहेत. तर या सगळ्या वनौषधी आपल्याला लिव्हकॉन कॅप्सूल्स आणि ॲसिकॉन सिरप या कॉम्बोमध्ये उपलब्ध आहे. हे कॉम्बो तुम्ही www.ujjwalayurvedashram.in या वेबसाईटवरून परचेस करू शकता किंवा ॲमेझॉन, मिशो आणि फ्लिपकार्ट या ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवर सुद्धा तुम्हाला हे मिळू शकेल. यासाठी तुम्हाला फ्री डॉक्टर कन्सल्टेशन देखील अवेलेबल आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता. अर्टिकेरिया या आजारावर सर्व माहिती असलेला आणि होलिस्टिक अप्रोच देऊन तुम्ही हा कसा बरा करू शकता याविषयी एक सुंदर व्हिडिओ चॅनलवर पब्लिश केलेला आहे, तो देखील नक्की बघा. प्रोडक्टच्या अधिक माहितीसाठी तुम्ही कमेंट करू शकता किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करू शकता. Thank you.